जसं वेद आपले प्राचीन ग्रंथ आहे हिंदूंचे, आणि वेदाची उत्पत्ती ही भगवंता योगशय्येवर असताना त्यांच्या निश्वासितापासून झाली. परंतु गीता ही प्रत्यक्ष भगवंताने रणांगणावर अर्जुनाला सांगितली आणि ती भगवंताच्या मुखातून निघाली आहे, म्हणून त्याचं जास्त महत्त्व आहे. म्हणून वेदापेक्षा देखील गीतेचं महत्त्व जास्त आहे आणि ते सर्व महत्त्व गीत गीतेचं ज्ञानेश्वरीत आलं आहे. आणि ज्ञानेश्वरीत केवळ त्यापेक्षाही जास्त विस्तार माऊलीने केला आहे, म्हणून ज्ञानेश्वरी सगळ्यांना आवडते. तिसरं असं की गीतेत हा अर्जुन आणि भगवंत आणि धृतराष्ट्र आणि संजय या दोघांचेच संवाद आहे, परंतु ज्ञानेश्वरीत भगवंत, अर्जुन, धृतराष्ट्र, संजय याशिवाय ज्ञानेश्वर माऊली आणि निवृत्तीनाथ गुरु आणि ज्ञानेश्वर माऊली आणि श्रोतेवर्ग, दुर्योधन आणि द्रोणाचार्य असे अनेक संवाद आल्यामुळे त्याच्यातला चित्ताकर्षता वाढली आहे. म्हणून ज्ञानेश्वरीचं श्रेष्ठत्व सातशे वर्षानंतरही कायम आहे.